बरं का? आणि जी एमबी राहिले ते बी देऊन टाका आम्हाला.
मी 2, 3, 4 आणि शनिवार रविवारी सुट्टी दिली. 14 तारखेला सोमवारी.
नाही नाही, एवढ्या लांब नका, एवढ्या लांब. किती तारीख आहे?
सोमवार आहे.
अहो मग काय खेळ लावला
सोमवार आहे ना आज.
बरं ठीक आहे.
नाही नाही, थांबा थांबा थांबा, अहवाल उद्या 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 पाहिजे अहवाल मॅडम.
नाही नाही, ऐका ना, ऐका ऐका.
नको नको नको, आम्हाला तुमचं नाही मान्य नाही आम्हाला.
गुरुवारी.
तुमचं मान्य नाहीच आम्हाला.
3 दिवस लागेल.
मला उद्या अहवाल द्या. उद्या अहवाल लागेल आम्हाला.
मला मोहलत 3 दिवस.
तुम्ही 3 महिन्यात दिलं नाही ना, तुम्ही 3 महिन्यात लिहिलं नाही ना, तुम्ही 3 महिन्यात अहवाल का लिहिला नाही? तुम्ही मला आजच्या तारखेत अहवाल द्या.
आजच्या तारखेला.
आपलं उद्याच्या, हो उद्याच्या, उद्या उद्या अहवाल देऊन टाका आम्हाला.
3 दिवस म्हणतायत ना.
मॅडम, आता 7 तारीख आहे, ऐका. कन्फर्म 10 तारखेला देणार का तुम्ही?
10 तारखेला. कन्फर्म 10 तारखेला.
त्यात 11वी होणार नाही, नाही तर डबल.
नाही नाही नाही, तसं वेळच नाही येणार.
आत्मदहन.
आता मी शब्द दिले.
आणि साहेब ऐका ना, पुन्हा आम्ही तुमचं ऐकणार नाही.
ठीक आहे, चला.
मॅडम, हे तुमचा परिपक्व शब्द राहील ना 10 तारखेचा?
पोलीस प्रशासनाचं आम्ही ऐकणार नाही.
मागवलेली माहिती तुम्ही परिपूर्ण देणार ना?
हो, देते.
हा?
10 तारखेला मी तुम्हाला
ऑन व्हिडिओ.
थांबा, एक मूळच्या तक्रारीप्रमाणे अर्जदारांनी सदर मागवलेली माहिती ही तुम्ही त्यांना किती तारखेला पूर्ण राहा?
गुरुवार येतो 10 तारखेला.
मी 10 तारखेला देते अहवाल.
मध्ये येऊ नका.
मूळ अर्जानुसार, मूळ
हा, मूळ अर्जानुसार तुमच्या मागणीनुसार जे काही तुम्हाला डॉक्युमेंट लागतात ते मी 10 तारखेला देते. ठीक.
मूळ तक्रारी अर्जानुसार एबीडी साहेब, आताच तुमच्या सहकारी मॅडम म्हणल्यात की जी मूळ तक्रारी अर्ज आहे, दशरथ चौरे असतील किंवा दादासाहेब ससाने यांच्या मूळ अर्जाच्या मागणीनुसार 10 तारखेला, या अगोदरही उपोषण स्थगित करीत असताना किंवा पंचनामा असताना म्हणजे वेळोवेळी मीडियाच्या समोर मॅडमनी शब्द दिलेले होते, तारखा पण दिलेले नाही. तर आपण त्यांना काय सांगाल त्याची पूर्तता करायला?
नाही, मॅडमला मी एकच सांगू इच्छितो की 10 तारखेला परिपूर्ण अहवाल देऊन यापुढे अशी गोष्ट काही घडणार नाही याची काळजी घेणार.
अहवाल प्लस पंचनामा सर.
हो.
पंचनामा आणि अहवाल, हा.
पंचनामा.
पंचनामा, अहवाल आणि त्यांनी काय काय कामाची माहिती मागवलेली आहे मूळ तक्रारी अर्जाप्रमाणे या दोघांच्या, ससाने आणि तो चौरे यांच्या.
मॅडम, गाववाले म्हणून आम्ही मध्यस्थी करायला लावू. आज ते दशरथ चौरे आमचं ऐकायले.
आता लेखी द्यायला
आज लेखी देणार आहेत.
तुम्ही जी माझं टाकली त्या पद्धतीचं आता होऊन मॅडम तुमच्याकडून.
मग ते विचारा ना, आता तुम्ही लेखी देणार का? इतक्या दिवसात देणार म्हणून.
गाववाले म्हणून आमची एक अपेक्षा आहे, ते आत्मदहनासाठी वरी चढलेलं होतं, त्याला आम्ही खाली उतरायला तुमच्या कमेंटवर आम्ही सांगायला.
मॅडम आज रोजी आपण त्यांना तसं आश्वासनाचं पत्र देणार आहात?
लेखी देणार का?
लेखी पत्र.
10 तारखेपर्यंत देऊ म्हणून.
आज रोजी लेखी.
ए, माझं तू कुठं तिकडे धरणार त्याला, पडल बिडल खाली हे.
हो, उपोषण करते ते. शेरेकरचा नंबर असेल तर मला टाका व्हॉट्सअपला.
हॅलो.
ते गेला ऑफिस मध्ये की म्हणते माझ्या धावून गेलेत, माझा पाय मोडा, हात मोडा, असं आगाव बोलतोय ती, अरे भाषा करते ती.
बोला ना. सोनीजवळ्याला आत्मदहन आहे एक, तिथं आलेलो आहे मी. इथलं झाल्यावर येतो. सोनीजवळ्यामध्ये एक आत्मदहन चालू आहे, तिथं आलेलो आहे. इथलं झाल्यावर येतो म्हटलं. हो हो, झाल्यावर फोन करतो तुम्हाला संपले की.
मला त्या कार्यालयाचे अधिकारी प्रशासन
या खाली या.
चला खाली या.
ए, या घराला नसलेलं हे होईल. खाली तरी बसवा ना मग.
प्रताप, त्यांना धरा.
ते पुन्हा त्याला पवायला येत नाही. ते टाकी आहे भरलेली, आतमध्ये पाणी भरलेलं आहे त्याच्यामध्ये.
नाही भाऊ, पाईपलाईन चालू आहे पाणी.
केस पुरवठा दिसायला लागला आहे, पाणी पुरवठा केसचा.
या तुमचा मेसेज गेलाय सगळ्याला. तुम्ही ऐका, जीवाचं काय बरं वाईट चांगलं नाही राजे. हा? लेखी नाही सोबत आहेत आपण. लेखी काय, मी काय जलजीवनचा अधिकारी आहे का? आम्ही सुद्धा पाण्या वाचूनच आपल्या गावासाठी तुम्ही केलेलं ही जी आंदोलन आहे ती नक्कीच दखलपात्र आहे बाबा. पण आम्हाला तुमचा जीव प्यार आहे. महिना नाही 6 महिन्यानं होऊ द्या, पाणी अजून आपण हांड्यानं आणू कुठून बी, पण जीव महत्वाचा आहे. तुम्ही खाली या. हो, सिनियर ग्रामपंचायत सदस्य जोगदार.
तात्या बोला त्यांना.
या खाली या.
या या खाली
नाही नाही, खाली या. झालं आता. प्रशासन वेठी करू नका.
ऐका ना दशरथजी, ऐका ना, आपला पोलीस प्रशासनासोबत वाद आहे का काही? हा, त्यांना सहकार्य करा, या खाली.
त्याला सहकार्य.
आता आपण तिकडे त्या प्रशासनाला भांडू, या तुम्ही खाली.
या खाली
या.
या या चौरे साहेब या. सगळे म्हणायला लागले आपला थोडा हे करा, थोडा त्यांचा बी बघा जरा.
तुम्ही का हांडा उडकायला वर गेला का? खाता नाही का? तिकडे तिकडे डावकाला एवढ्या धरा, आणा खाली राजा. चला.
हो सर, तुमचे सरपंच कुठे आहेत?
नाही, ते पंढरपूरच्या वारीला गेलेले.
कोण?
हॅलो बापू, राम राम.
इकडला बॅलन्स संपला काही काय, इकडला बॅलन्स संपला काही काही फोन यावं लागलं का नाही.
सरजी,
मित्रांजी,
शिरेकर साहेबांचा
विनाकारण
कार्यालयात बघा ना.
तुम्ही खाली या, त्यांना प्रशासनाला बोलवून घेऊ पंचायत ऐका की इथं बोलवून चला या खाली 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 या.
हो, शिरेकर केलं तर अहो ते त्यांचं पोलीस अगदी शिपाई सदन आहे त्या कार्यालयामधून बरं का तुमच्या. आता तुम्ही कसं ते प्रमुख आहेत कार्यालयाचे म्हणून आम्हाला तुम्हाला फोन करायचं येते ना. हो, तुम्ही त्या कार्यालयाचे प्रमुख आहेत. हे व्हिडिओ समजा व्हिडिओ
सर्व संघाला प्रशासकीय अधिकारी यायचा कुणीच नाही.
आता इथं तुम्हाला सांगतो, लोक एवढी मोठी जमल्यात, पोलीस प्रशासन इथं पाचोऱ्याहून आले. तेवढं बघा सर, ते आता तुमच्याशिवाय काही ते नियोजन लागणार नाही. आपण त्यांना किमान ते पत्र दिलं तर ते त्या माणसाला खाली तरी उतरायला हे करता येतं ना. हा रस्ता इथं आता कारण गावाला लय मोठ्या प्रमाणात रस्ता इथं ब्लॉक होत असते, खेडेगावातली रहदारी असते.
हो तात्या, सतीश साहेब नंबर आहे
तुम्हाला बोलायचं का? तुमच्या स्पीकरवर आवाज ठेवतो, बोल. ओ राठोड साहेब आहेत, बीडीओ साहेब, बोलायचं असलं तर बोला.
राठोड साहेबाला बोला.
बोलता का? हो, ते फोन घेत नाही साहेब.
कोण घेत नाही.
हो, बघा तेवढं ते माणूस तेवढं हे करायचं. लेकरा बाळाचा बाप आहे, गावासाठी लढायला लागलाय.
काय अनुचित प्रकार व्हायच्या अगोदर या ना म्हणून येलेत का?
ते बसमध्ये यायचं, ते पाठ संबंधित यंत्रणा पाठवून माझं अपडाऊन दाखवाय करीत
हा हा, कोण
राठोड साहेब.
तात्या ऐका ना.
जलजीवनचं कोणी येईल का?
साळवे मॅडम त्यांचा बी फोन केले.
हा.
हो.
कुणी बी एक जण थांबणार आहे, थांबा का बरं?
त्यांना सांगितलं तिथं म्हणलं कोणीतरी पत्र घेऊन पाठवा तिथून, तर ते शेरेकरी कोणीतरी. येरे साळवे मॅडम 8 वाजता त्या पंचायत समितीला सकाळी आणि तिला माहित असून ते इथं नाही आलं.
कोणच उचले नाही ते.
हा.
आता कोणच उचले नाही ते.
यायचं नाही ना. येरे साहेब ते 8 वाजता येते आणि बाकी कर्मचारी 10
वदाळे साहेबांना बोलायचं.
किती वाजता आणि बी होऊन नाव घेऊ आता. नाही नाही नाही.
इकडं व्हायचं, इकडंच व्हायचं.
गावाच्या वतीनं आव्हान आहे तुम्हाला. तुम्ही खाली या. हो खतीब साहब, लगाव वाला पाणी जलजीवन वाले टाटा टाटा लावा बरं. धन्यवाद टाटा.
जलजीवन आहे.
जलजीवन.
काही अशोक बापूला सांगू ना, काय उगाच उगाच दुसरं करायला लागले ते.
काय मॅडम ना?
इथं पाणी भरपूर आहे.
बाहेरून सोडलेलं दिसतंय.
केला का नंबर सेंड केला का त्यांना? उचलू ना फोन.
झाले, त्यांना माहिती आहे ना फोन करायला फोन उचलायचं ना.
हो, नितीन टाकलाय का? त्यांचा व्हिडिओ मॅडमचा बी टाका, व्हिडिओ बी फोन.
हा नमस्कार मॅडम. फोन किती केले मॅडम तुम्हाला? इथं जीवन मरणाचा प्रश्न आहे, एक आत्मदहन करायला लागले जलजीवन घोटाळ्यासाठी आणि तुम्ही स्वतः फोन सुद्धा उचलण्याची हे घेत नाही. अर्ध्या तर इथं पोलीस प्रशासन पूर्ण येऊन थांबलेले आहे, सगळे गाववाले जमलेले आहे, ते माणूस टाकीवर चढले, टाकी पाण्यानं फुल भरलेले, त्याला पोहायला येत नाही. हल्ली उडी बिडी म्हणजे काय करायचं पुन्हा? या लवकर, हा लवकर.
या लवकर.
लावा एकदा आता वकील साहेब, वजाळे साहेब.
उचल.